नमस्कार. Ranggandh Kalasakt Nyas चाळीसगावच्या यूट्यूब चॅनलसाठी आज एक जबरदस्त जीवन अनुभव आपल्यासमोर ठेवतोय. हे व्यक्तिचित्रण आहे श्रीकांत बोल्ला यांचं. श्रीकांत बोल्ला, दृष्टीहीन व्यक्तीचा डोळे उघडणारा प्रवास, आणि याचं शब्दांकन केलंय श्री निरंजन वेलणकर यांनी. श्रीकांत हा नुकताच आलेला राजकुमार रावचा चित्रपट पाहिला आणि कृष्णम्माचारी श्रीकांतचे चाहते असलेल्या वडिलांनी आपल्या बाळाचं नाव श्रीकांत ठेवलेलं. पण जेव्हा कळालं की ते बाळ अंध आहे आणि त्याचं भविष्य अंधकारमय आहे, मी खरं तर अंधकारमय जीवन आहे असं वाटून तेच वडील त्याला जमिनीमध्ये गाडायला निघाले, पण त्या बाळाची नियती काही वेगळीच होती. सन 1991 मध्ये आंध्र प्रदेशात एका आदिवासी भागात जन्मलेलं आणि जन्मजात दृष्टीहीन असलेलं ते बाळ, आई वडील निरक्षर. श्रीकांत गावातल्या मुलांसोबत वाढला, गावातल्या शाळेतही थोडे दिवस गेला, पण दृष्टीहीन व्यक्तीसोबत जाणारा किंवा त्यासोबत होणारा भेदभाव आणि छोट्या गावांमध्ये गुणांना नसलेली किंमत अनुभवणं हे सगळं श्रीकांतच्या वाट्याला आलं होतं. मंडळी, आपण केवळ 5च मिनिटं डोळे मिटून रोजच्या वापरातल्या गोष्टी करायची थोडी तरी हिंमत करायला गेलो ना तरी आपल्याला घाम फुटेल. आपल्याला डोळे आहेत हे माहिती असूनही 5 मिनिटांचा अंधार आपल्याला सहन होणार नाही. मग श्रीकांत यांचा संघर्ष त्याहूनही प्रचंड मोठा. अशा संघर्षामध्ये श्रीकांत होरपळले, पण नियतीची इच्छा खूपच वेगळी. काही जणांनी त्याला हैदराबादच्या एका दृष्टीहीन शाळेमध्ये प्रवेश घेण्याबद्दल माहिती दिली. शिक्षण, राहणं मोफत हे असल्यामुळे वडील तयार झाले. ब्रेल लिपी, दृष्टीहीन व्यक्तीसाठी असलेली काठी, इतर दृष्टीहीन विद्यार्थ्यांसोबत थोडंसं हे त्याला करायला मिळालंच, पण त्याबरोबर पुढची वाट दाखवणाऱ्या शिक्षिकाही लाभल्या. ब्रेल लिपीमध्ये शिक्षण सुरू झालं आणि एका कार्यक्रमात 2006 साली 9वीत असलेला श्रीकांत तत्कालीन राष्ट्रपती वैज्ञानिक डॉक्टर APJ Abdul Kalam यांना भेटला. सर मला भारताचा पहिला व्हिज्युअली इम्पेअर्ड राष्ट्रपती बनायचा आहे, इतकं स्पष्ट उद्दिष्ट त्यांनी त्यांना सांगितलं. आणि पुढे अब्दुल कलाम सर सुद्धा त्याला भेटत राहिले. इयत्ता 10वीमध्ये त्याला 86% गुण मिळाले, पण त्याच्या मनोगतामध्ये शाळेच्या भ्रष्टाचाराची त्यांनी वाच्यता केल्यामुळे शाळेतून अक्षरशः त्याला हाकलून दिलं गेलं. त्याची मदतनीस काठीही त्याच्यापासून हिरावली घेतली.
काठीच्या मदतीशिवाय रस्त्यावर आलेला श्रीकांत आणि वडील मातीमध्ये पुरणार असतात तो क्षण आणि रस्त्यावर असूनही रस्ता शोधणारा श्रीकांत, हे दोन प्रसंग अंगावर येणारे आहेत. त्याची शिक्षिका देविका त्याच्या मदतीला आली. त्याला तिने स्वतःच्या घरी नेलं, त्याचा सांभाळही केला. शाळेतून काढल्यानंतर त्याला सामान्य शाळेत प्रवेश मिळवूनही दिला. पुस्तकाच्या व्हॉइस नोट्स काढून त्याला अभ्यासासाठी मदत केली. पुढे 12वीला श्रीकांतने 98% गुण प्राप्त केले. त्याला विज्ञान शाखेकडे जायचं होतं, पण भारतात कुठलंही महाविद्यालय दृष्टीहीन व्यक्तींसाठी विज्ञान शाखेमध्ये प्रवेश देत नाही. शिक्षिका देविका त्याला हव्या असलेल्या महाविद्यालयाविरुद्ध कोर्टात गेल्या. 6 महिन्यांनी कोर्टानेही त्याचं म्हणणं ऐकलं आणि त्याला विज्ञान शाखेमध्ये प्रवेश मिळवून दिला. शिक्षणाची, स्वावलंबनाची आणि दूरदृष्टीची एक एक पावलं करीत तो पुढे पुढे गेला. भारतीय दृष्टीहीन क्रिकेट संघाचीही त्या संघातही त्याची निवड झाली, ही एक जमेची बाजू. पण पुढे जेव्हा शिक्षणाचा प्रश्न येतो, त्याला उत्तम गुण असूनही भारतामधल्या कुठल्याच विज्ञान शाळेत पुढचं शिक्षण मिळत नाही, कारण उच्च शिक्षण संस्थांचे नियम म्हणजे नियम. त्यावेळी देविकांच्या लक्षात आलं होतं की अमेरिकेमधल्या विद्यापीठांमध्ये त्याला प्रवेश मिळू शकेल आणि ब्रेल लिपीमध्ये अद्ययावत इंजिनिअरिंग मॅनेजमेंट असा अभ्यासक्रमही शिकता येईल, आणि तसा प्रयत्नही त्याने केला. त्याचे काही ऑनलाईन इंटरव्ह्यूज झाले आणि त्याला MIT college America हे त्याला प्रवेश द्यायला तयार होतं. त्याची प्रतिभा, जिद्द या जोरावर त्याने स्कॉलरशिप मिळवली. त्याचा प्रवासाचा खर्च एका भारतीय कंपनीने उचलला. तो तिथला पहिला दृष्टीहीन विदेशी विद्यार्थी. भारत मात्र श्रीकांतसारख्या एका तडाखेबंद खेळाडूला मुकला, हे तितकंच खरं. ही सत्य जीवन कहाणी कमालीची अंगावर येणारी आणि प्रेरणादायी आहे आणि अगदी डोळे उघडणारी. MIT मध्ये पुढचं शिक्षण घेत असताना अमेरिकेमध्ये कोणत्याही भेदभावाशिवाय एक नॉर्मल व्यक्ती म्हणून पोहणं, फिरणं, खेळणं, धावणं, मनाला हवं तसं शिकणं तो करू शकला. अगदी बेसबॉलमधलाही चॅम्पियन झाला. जॉज सारख्या सॉफ्टवेअरच्या मदतीनं सहजपणे संगणकावर काम करायला शिकला. त्याची शिक्षिका वेदिका त्याला भारतात यायला सांगतात, पण तो तयार नव्हता, कारण भारतामध्ये त्याच्या क्षमतेची आणि गुणांची कदर न होता केवळ त्याच्या कमतरताच पाहिल्या जातील. अरे अंधा है, इसको क्या आएगा, इसे भीख दो.
अशी कल्पना त्याची असते. पण त्याची प्रेयसी स्वाती त्याला म्हणते, तुझ्यामध्ये जे आहे ना ते इतरांमध्ये आहे. तू पुढे आलास तर त्या विद्यार्थ्यांनाही तुझा खूप आधार आणि मदत होईल. तू त्यांना संधी देऊ शकतोस, त्यांच्यासाठी महामार्ग निर्माण करू शकतोस, असा विश्वास स्वाती यांनी दिला. त्यामुळे अमेरिकेमध्ये शिक्षण घेऊन तिथलं सन्मानाचं जीवन अनुभवून तो भारतामध्ये परत आला. मंडळी, चित्रपटाचा पुढचा भागमध्ये मी कोणीही बिचारा नाहीये, मला अनुकंपा दाखवू नका, मला फक्त बरोबरी हवे, ती मला द्या. अतिशय उत्तम चित्रपट बनवलाय. शिक्षिका देविकाच्या मदतीने सुरुवातीला तिच्याच टेरेसवर एक कम्प्युटर इन्स्टिट्यूट चालू करतो. तिथे दृष्टीहीन मुलांना तो कम्प्युटरचं प्रशिक्षणही देतो. त्यासाठी डॉक्टर APJ Abdul Kalam 25 लाखाची मदतही करतात. मंडळी, दया दाखवणारे खूप जण त्याला भेटतात, पण त्याची क्षमता ओळखून सहानुभूती नव्हे तर बरोबरीच्या नात्यानं त्याच्यासोबत भागीदारी करायला कोणीच पुढे येत नाही. कालांतराने रवी एक उत्तम गुंतवणूकदार त्याच्या कंपनीमध्ये गुंतवणूक करायला तयार होतात. ते त्याचे मार्गदर्शकही होतात, मोठे भाऊही होतात आणि स्वातीही त्याला साथ देते. सगळीकडे लोक त्याचं कौतुक करायला लागतात आणि इतर दृष्टीहीन त्याला देव म्हणायला लागतात. काही काळ त्यालाही अहंकार येतोच. यात काही राजकीय लोक त्याच्या कमतरतेला त्यांच्या पक्षाशी शक्ती बनवू पाहतात. त्याच्या दृष्टीहीन असण्याचा मतांसाठी फायदा करून घेण्याचा प्रयत्न करतात. पण त्यावेळी गुरु बनून शिक्षिका देविका त्याला परखड सुनावते. कालांतराने एक उद्योजक म्हणून तो सफल होतो. अडथळ्यांवर जिद्दीने मात करतो. मदतीला अनेक लोकही येतात. हा चित्रपट ही सत्यकथा, त्यामुळे गुरुशिष्याची कहाणी पण आहे. शिकण्याची तीव्र उर्मी, धडपड आणि अंधारातूनही पुढे जाण्याची जिद्द आणि त्याबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे गुरु आणि इतरांकडून केलं जाणारं मार्गदर्शन. खरा गुरु कसा वाटाड्या होतो आणि आडवाटेवर सोबतही करतो, अडखळणाऱ्या शिष्याला चालण्याचं बळ कसं देतो, हे सर्व बघण्यासारखं आहे. खरं तर इतका सुंदर चित्रपट भारतामध्ये निघतो हा सुद्धा एक सुखद धक्काच म्हणावा लागेल. चित्रपटाच्या शेवटी श्रीकांत उद्योगपती म्हणून खूप मानाचा मोठा पुरस्कार मिळवतो. तिथेही श्रीकांतची बॅटिंग उत्तम होते. एका विकलांगेकडे इतक्या निकोपपणे पाहता येऊ शकतं. त्यात तो म्हणाला, हमने क्या गुनाह किया है कि आप लोग बोलते हो कि प्यार में अंधा हुआ है.
हम तो सिर्फ सपने देख सकते हैं, आप तो देख भी सकते हो. हमें भीख नहीं, अवसर चाहिए. तो पुढे म्हणतो की हा मी पुरस्कार स्वीकारू शकत नाही, कारण तो एका स्पेशल कॅटेगरीमध्ये दिलेला आहे. मी आणखी मेहनत करेन, पुढे जाईन आणि मग नॉर्मल म्हणूनच तो पुरस्कार घेईन. आमच्यासाठी दया भीक काहीच नको, आमच्यासाठी तर खरं बरोबरीच्या नात्याने सहकारी व्हा, आम्हाला तुमच्या कामात सहभागी करा, असं तो सांगतोय. एका बाजूला सतत लाचारीचा पाढा, अनाटाही सेवाभावाचा स्तोम असताना हा स्वावलंबी आणि उद्योगशील दृष्टिकोन मनाला भिडतो. उद्योगाद्वारे मोठ्या प्रमाणात दिव्यांगांना रोजगार देणाऱ्या श्रीकांत बोल्लांबद्दलचा हा चित्रपट आणि त्यांचं कार्य म्हणजे या अर्थाचा जाहीरनामाच आहे. Know us not for our disabilities, but know us for our abilities, हे ठणकावून सांगणारा श्रीकांत बोल्ला. मंडळी, खरं तर यावर्षीच्या शिक्षक दिनानिमित्त वेलणकरांनी शब्दांकित केलेला हा श्रीकांत बोल्लांचा जीवनानुभव, हा चित्रपट आपण सगळ्यांनी नक्कीच पाहिला पाहिजे आणि त्यातनं आपण खूप काही शिकलं पाहिजे. धन्यवाद.